नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे 2025मध्ये सर्वात जास्त उत्पादन देणारे सोयाबीनचे टॉप 5 वाण. तर मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपले जे सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्र आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. मित्रांनो, मागच्या वर्षी अधिक पाऊस झाल्यामुळं आपल्याला काही वाणांची जी आपण निवड केली होती ते वाण आपल्याला त्या ठिकाणी फेल ठरलेले पाहायला मिळाले. त्यापैकी जर पाहिलं तर फुले संगम हे वाण मागच्या वर्षी अधिक पावसामध्ये आपल्याला या ठिकाणी फेल झालेलं पाहायला मिळालेले, म्हणजे उत्पादन पाहिजे तसं या ठिकाणी झालं नाही. तर चला मित्रांनो, जाणून घेऊ आपण ते पुढील कोणते 5 वाण आहेत ते. तर मित्रांनो, त्यापैकी पहिलं वाण आहे js9305. मित्रांनो, js9305 हे कमी दिवसामध्ये येणारं वाण असून 35 ते 37 दिवसामध्ये आपल्याला याला फुलं लागलेले पाहायला मिळतात. मित्रांनो, 90 ते 95 दिवसामध्ये तयार होणारं हे वाण असून मराठवाडा आणि विदर्भ या दोन्ही ठिकाणी आपल्याला लागवडीसाठी शिफारस केलं जातं. मित्रांनो, या वाणाचं वैशिष्ट्य असं आहे की हे वाण रोगाला आणि किडीला खूप कमी प्रमाणात बळी पडते. मित्रांनो, दुसरं वाण आहे MAUS 612. मित्रांनो, हे वाण मराठवाडा कृषी विद्यापीठानं विकसित केलेलं असून मराठवाडा आणि विदर्भ या दोन्ही ठिकाणी आपल्याला लागवडीसाठी या वाणाची शिफारस केली जाते. 93 ते 98 दिवसामध्ये परिपक्व होणारं वाण असून जर काढणीसाठी याला जर काही उशीर झाला तर शेंगा आणि दाणं हे गळत नाहीत. म्हणजेच काही कारणास्तव जर मजूर वगैरे मिळाले नाही तर त्या ठिकाणी आपल्याला जर आपली सोयाबीन काढण्यासाठी जर उशीर होत असेल तर त्या ठिकाणी ह्या शेंगाचं किंवा दाण्याची गळ होऊन आपलं नुकसानही होत नाही आणि ही सोयाबीन आपल्याला मशीनद्वारे देखील काढता येते. तर तिसरं वाण आहे मित्रांनो ग्रीन गोल्ड 3344. मित्रांनो, ग्रीन गोल्ड 3344 या सोयाबीनच्या वाणाचे वैशिष्ट्य असं आहे की बुडापासून शेंड्यापर्यंत या सोयाबीनला आपल्याला या ठिकाणी चांगल्या शेंगा लागलेल्या पाहायला मिळतात आणि याचा जर कालावधी पाहायचा झाला तर 100 ते 105 दिवसामध्ये हे वाण आपल्याला परिपक्व झालेलं पाहायला मिळते. मित्रांनो, याची चांगली वाढ होत असून याचे जे पानं आहेत हे त्रिकोणी असल्या कारणानं सूर्यप्रकाश हा चांगल्या प्रकारे आपल्याला या ठिकाणी सर्वीकडे गेलेला दिसतो आणि त्यामुळे आपल्याला उत्पादनामध्ये चांगली वाढ झालेली पाहायला मिळते. तर मित्रांनो, चौथं वाण आहे kds 992. kds 992 हे मोठमोठाले दाणे असणारं वाण आहे. जास्तीत जास्त उत्पादन देणारं हे वाण असून सर्वात चांगला जर फायदा झाला तर हे पानं खाणाऱ्या अळीसाठी सहनशील असणारं वाण आहे. मित्रांनो, 100 ते 105 दिवसामध्ये तयार होणारं हे वाण आहे आणि पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये याची शिफारस केली जाते. मराठवाडा आणि विदर्भामध्ये मागील 2 वर्षापासून याची लागवड केली पण पाहिजे तसं त्या ठिकाणी आपल्याला उत्पादन मिळाले नाही. पण मित्रांनो, या वाणाला आपल्याला जर आपल्याकडे पाणी देण्याची सोय असेल तर त्या ठिकाणी आपण हे वाण घेऊ शकतो. याला पाणी जर कमी पडलं तर या ठिकाणी याची उत्पादन क्षमता कमी झालेली पाहायला मिळते. तसंच मित्रांनो, पाचवं वाण आहे js 9560. मित्रांनो, हे कमी कालावधीमध्ये येणारं वाण असून 82 ते 88 दिवसामध्ये हे रेडी होतं आणि उत्पादनाला हे चांगलं आहे. तर मित्रांनो, या 5 वाणांपैकी आपण कुठल्याही एका वाणाची किंवा तुमच्याकडं जास्त शेती असेल तर आपण 2 वाणाची, 3 वाणाची या ठिकाणी आपण निवड करू शकतो. आणि मागील वर्षी तुम्हाला कोणतं वाण चांगलं राहिलं नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही सांगायला विसरू नका, जेणेकरून आपले जे व्ह्युअर्स आहेत किंवा जे पाहणारे शेतकरी मित्र आहेत त्यांना त्या वाणाची निवड करण्यासाठी नक्कीच चांगली मदत होणार आहे. तसंच मित्रांनो, सोयाबीन असेल, हळद असेल, कापूस असेल या पिकांच्या समोरील नियोजनासाठी Krushisamrudhi हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत धन्यवाद.